नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थ्यांसाठी एक चांगली खुशखबर घेऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महाविद्यालयीन तरुणांपर्यंत शेअर करा. तरुणाईचा अभिनयोत्सव राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दोन हजार पंचवीस याची घोषणा झालेली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी प्रथमच या स्पर्धेचं आयोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा राज्य शासनाच्या कार्यसंचालनामार्फत यावर्षीपासून राज्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. ही स्पर्धा तीन टप्प्यांमध्ये असणार आहे. पहिला टप्पा असणार आहे तालीम फेरी, दुसरी असणार आहे प्राथमिक फेरी आणि तिसरी असणार आहे अंतिम फेरी. अशा प्रकारे या स्पर्धेचा समावेश असेल. प्रवेशिका स्वीकारण्यास कालावधी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच एक महिन्याचा कालावधी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या स्पर्धेसाठी प्रवेशिका दाखल करू शकता. ही स्पर्धा महाविद्यालयीन तरुणांसाठी एक अत्यंत चांगली स्पर्धा आहे. याचा सर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.